ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येवल्यातून मराठा समाज पुण्याकडे रवाना, मनोज जरांगेंच्या मोर्चात होणार सहभागी. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने पायी निघाले असून आज त्यांचा मोर्चा हा पुण्यातील रांजणगाव येथे दाखल झाला असून याच जरांगे पाटलांच्या मोर्चात सहभागी होण्यासाठी येवल्यातून हजारो मराठा समाज हा पुण्याच्या दिशेने रवाना झाला आहे. येवल्यातील मराठा समाज हा या मोर्चात सहभागी होणार आहे. या मोर्चात सहभागी होणारे आंदोलक काय म्हणतात ते पाहूया.
या ठिकाणी येवले तालुक्यातील सर्व युवक जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईला जात आहेत. जी पुण्यापर्यंत आता जी जरांगे पाटलांची रॅली आली आहे त्याच्यामध्ये सर्वजण आम्ही रांजणगावच्या इथे सामील होणार आहोत. येवले तालुक्यातनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज हजारोंच्या संख्येनं युवक जमलेले आहेत आणि या सर्व गाड्या पुण्याच्या दिशेनं या ठिकाणी जाणार आहेत. जरांगे पाटलांचा हा जो काही लढा आहे त्याला पाठबळ देण्यासाठी संपूर्ण मराठा समाज आज या महाराष्ट्रामध्ये एकवटलेला आहे. त्याचप्रमाणे येवले तालुक्यात देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज एकवटून जरांगे पाटीलांना पाठिंबा देण्यासाठी जात आहे. या ठिकाणी या हा जो काही आरक्षणाचा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे, याला कुठल्याही प्रकारे यशस्वी करण्यासाठी जरांगे पाटील सांगतील त्या त्यांच्याच नेतृत्वाखाली हा संपूर्ण लढा हा मुंबईमध्ये जोपर्यंत जरांगे पाटील असतील तोपर्यंत हे सर्व युवक या ठिकाणी मुंबईमध्ये थांबणार आहेत. या ठिकाणी येवले तालुक्यातनं आज उद्या काही जण डायरेक्ट मुंबईमध्ये सुद्धा देखील जाणार आहेत.
वतीने आज येवला तालुक्यातील जेवढा काय मराठी समाज आहे हा आम्ही आता मुंबई पुण्याच्या म, याच्यासाठी मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आता निघालेलो आहे. आणि आता जवळजवळ चार पाच महिने होत आले, आता एक महिन्यात देतो, चाळीस दिवसात देतो, मग हे देणार तरी कधी आहे? आणि नुसतं चौक्या द्यायचं काम चालू केलेलं आहे सरकारने, वरून वर दम द्यायचं काम करू राहिले मंत्री लोक, असं करून तसं करू, हे आम्ही आता खपून घेणार नाही. आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय तर परत येणारच नाही. हे आता हे चॅलेंज आहे आमचं मराठी समाजात सर्व नेत्या मंडळींना. आणि आम्ही मी चिचोंडी खुर्द गावातील एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आमचे लहान पोरं आहे, शिक्षणासाठी इतका खर्च येऊ राहिला आणि काय हातात भेटत नाही, शिकून बी काय भेटत नाही, एक एक टक्क्याने पोरं घरी निघून येत्या.